नमस्कार, मी पंकजा गोपीनाथ मुंडे आपल्याला होळीच्या सणाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज होळीचा सण होता. खरं तर मी माझ्या जिल्ह्यामध्ये येणार होते, पण कार्यकर्त्यांनी विनंती केली, ताई, होळी आणि रंगपंचमी धुळवडला तुम्ही येऊ नका, कारण कार्यकर्त्यांचा होळी खेळायचा आणि याचा सगळ्यांचा कार्यक्रम असतो. धुळवडला खूप खूप धिंगाणा करतात, खूप मजा करतात लोक आणि मग त्यावेळी त्यांना मला अटेंड करणं अवघड होईल, म्हणून मी म्हणले ठीक आहे. मी मग त्या निमित्ताने मला सुट्टी मिळाली आणि सुट्टी मिळाल्यामुळे साहजिक आहे, मला जेव्हाही सुट्टी मिळते मी माझ्या घरामध्ये तो वेळ खरंच खूप आनंदाने घालवते, कारण खूप कमी वेळ मला देता येतो. कधी कधी मी सकाळी निघतानाही सगळे झोपलेले असतात, रात्री आले तरी सगळे झोपलेले असतात, त्यामुळे माझ्या भेट सुद्धा घरच्यांची होत नाही. अशा प्रकारे दिवस जात असतो. पण आज दिवस होता, छान देवाची मनोभावे पूजा केली. पौर्णिमेचा दिवस आहे, होळीचा दिवस आहे. लहानपणापासून आपण सर्व होळीचा सण साजरा करतो. छान पुरणपोळी जोरात खातो. दुपारी थोडा आराम झाला आणि संध्याकाळी परत देवाची पूजा करत आहे. होळी खरं तर एक असा सण आहे ज्याच्या होलिका दहन होतं. अनेक अनेक दंतकथा, अनेक पौराणिक कथा आहेत, पण त्या प्रत्येक कथेचा सार म्हणजे काय आहे, तर आजच्या दिवशी नकारात्मकतेला जाळायचं आणि सकारात्मकतेची ऊर्जा घ्यायची. त्याच होळीत आपण जेव्हा अग्नीमध्ये अर्पण करतो, ती नकारात्मक ऊर्जा अर्पण करायची, नकारात्मकता अर्पण करायची, सगळी निगेटिव्हिटी अर्पण करायची आणि त्याच होळीचं जी उष्णता येते, जी ऊर्जा येते, ती ऊर्जा सकारात्मकतेने घ्यायची. हे एक संकेत आहे, हे एक प्रतिकात्मक चुकीच्या गोष्टीचं दहन आहे आणि योग्य ऊर्जा आपल्याकडे घेणं आहे. कधी कधी मला वाटतं आपले सण जे आहेत ते सुद्धा किती सुंदर असे आहेत. तर आज आपण खूप छान पुरणपोळी केली असेल, खाल्ली असेल आणि होळीचा सण साजरा केला असेल. माझ्या परिवारातर्फे आणि माझ्यातर्फे खूप शुभेच्छा.